प्राध्यापक संजय मंडलिक यांना खासदार करून कागल तालुक्याचा सन्मान आणि स्वाभिमान जपूया, त्यांना विजयी करून स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांना वंदन करूया असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. कागल इथल्या शाहू हॉलमध्ये हा मेळावा झाला. राष्ट्रवादीच्या कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा कागलमध्ये पार पडला. पालकमंत्री हसन मुश्रीफ, प्राध्यापक संजय मंडलिक, गोकुळचे संचालक युवराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा झाला. कागल विधानसभा मतदारसंघाचं मताधिक्य प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयापर्यंत नेणारं ठरेल. मंडलिक यांच्या मातोश्री आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या स्मृतींना वंदन करून संजय मंडलिक यांना विजयी करूया असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशानं मोठी प्रगती केली आहे. शेतकरी सन्मान निधी थेट खात्यावर जमा करणारे ते एकमेव पंतप्रधान आहेत. त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करायचं आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून कामाला लागावं, तसंच विरोधकांनी व्यक्तिगत टीका करणं टाळावं असंही मंत्री मुश्रीफ यांनी नमूद केलं. दरम्यान मंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik यांच्यासह महायुतीतील सर्वांनी आपल्याला उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न केल्याचं प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सांगितलं. तालुक्याच्या विकासासाठी मंत्री मुश्रीफ, समरजितसिंह घाटगे आणि आपण एकत्र आलोय. जिल्ह्याच्या विकासासाठी आठशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केलाय, त्यामुळे आपल्याला सर्वांनी आशीर्वाद देण्याचं आवाहन मंडलिक यांनी केलं. युवराज पाटील, प्रवीण पाटील, भैया माने, सतीश पाटील, वसंतराव धुरे, शशिकांत खोत, प्राध्यापक सिद्धार्थ बन्ने, प्रवीण भोसले, सूर्यकांत पाटील, मनोज फराकटे यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला रावसाहेब खिलारे, नवीन मुश्रीफ, तात्यासाहेब पाटील, चंद्रकांत गवळी, जीवनराव शिंदे, दिनकर कोतेकर, नारायण पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.